क्रांतिकारकांचे मिरुमनी स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची एकशे एक्केचाळीसावी जयंती भगूरमध्ये विविध सामाजिक कार्यक्रमाचं आयोजन करून साजरी करण्यात आली स्वातंत्र्यवीर सावरकर जन्मस्थान स्मारकात दिवसभर राज्याच्या विविध भागातून आलेल्या सावरकर प्रेमींचा सा ओघ सुरू होता राष्ट्रभक्ती तुझे नाव सावरकर सावरकर वंदे मातरम भारत माता की जय असा जयघोष करण्यात आला सावरकर प्रेमींनी स्मारकातील अर्धपुतळ्यासमोर नतमस्तक होत तात्यारावांच्या स्मृतीस अभिवादन केलं महाराष्ट्र शासनाच्या वतीनं पुरातत्व विभाग नाशिकचे सहाय्यक संचालक सचिन पगारे शरद चौधरी सोमनाथ गोराडे यांनी तर मुंबई येथील राष्ट्रीय सावरकर स्मारकाच्या कोषाध्यक्षा मंजिरी मराठे यांनी सावरकरांच्या स्मृतीचं सा अभिवादन केलं याप्रसंगी त्यांनी देशाला हिंदुत्वाची गरज असल्याचं सांगत हिंदूंनी एकत्र येण्याचं आवाहन केलं सकाळी नाशिक येथील चारुदत्त दीक्षित यांचा भागेश्री निर्मित अनादिमी अनंत मी हा देशभक्तीपर गीतांचा कार्यक्रम पार पडला यावेळी विश्व हिंदू परिषदेचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य एकनाथराव शेटे मृत्युंजय कापसे प्रतापराव गायकवाड खंडेराव खैरनार विलास कुलकर्णी आदी उपस्थित होते सायंकाळी नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णी परिमंडळ दोनच्या पोलीस उपायुक्त मोनिका राऊत कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे यांनी स्मारकास भेट देऊन सावरकरांच्या स्मृतीस अभिवादन केलं त्यांनी संपूर्ण स्मारकाची पाहणी करून माहिती घेतली स्मारकाच्या वतीनं मनोज कुंवर आणि भूषण कापसे यांनी सावरकरांचे साहित्य त्यांना भेट देऊन त्यांचं स्वागत केलं स्मारकास भेट देणाऱ्या मान्यवरांमध्ये सारेगमा प लिटिल चॅम्पमधील गायिका मुग्धा वंशम पायन मविप्र समाजसंस्थेचे सरचिटणीस नितीन ठाकरे मुंबईचे पोलीस उपायुक्त श्याम शिंदे तसंच वैभव पाळदे गजीराम मुठाळ विनोद शिंदे राधाकृष्ण गामने प्रताप पवार अनिल पवार प्रशांत कापसे राजन गायकवाड राजेंद्र बागडे संभाजी देशमुख प्रकाश सुराणा सुभाष पुजारी योगेश बुरके मंगेश मरकड आकाश नेरे प्रसाद आडके पांडुरंग आंबेकर हरिभक्त पारायण गणेश महाराज करंजकर प्राध्यापक ललित भदे प्रशांत लोया निलेश हाजे आदींसह सर्वच पक्षांचे तसंच सामाजिक संघटनांचे पदाधिकारी व सदस्य यांचा समावेश होता मगुरपुत्र स्वातंत्र्यवीर सावरकर समूह व एसएमबीटी आयुर्वेदिक महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित आरोग्य तपासणी शिबिराचा चाळीस नागरिकांनी लाभ घेतला सकाळी सात वाजल्यापासूनच सावरकर वाड्यामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर प्रेमींनी गर्दी केली होती वाड्याच्या प्रवेशद्वारावर सामाजिक कार्यकर्ते सुनील जोरे यांनी फलक हाती घेत दारणातीवर रखडलेल्या सावरकर उद्यानाच्या कामाबाबत आंदोलन केला स्मारकाचे व्यवस्थापक भूषण कापसे तसंच मनोज कुवर यांनी येणाऱ्या सावरकर प्रेमींना स्मारकाबाबत माहिती दिली निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे कुठल्याही प्रकारच्या सांस्कृतिक कार्यक्रमांचं सा आयोजन उत्सव समितीच्या वतीनं करण्यात आलं नसल्याची माहिती मिळाली बाळासाहेब शिंदे लोकराज्य न्यूज भगूर